नमस्कार, माझं नाव Harshvardhpawar, प्रॉपर Solapur चा आहे. आता सध्या पुण्यामध्ये स्थायिक आहे. आज मी तुमच्याशी digital marketing या संदर्भात बोलायला आलेलो आहे. डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर कसं करायचं आणि मी digital marketing Marathi लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय केलेलं आहे याबद्दल मी बोलणार आहे. माझं ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण Solapur आत झालेलं आहे. मी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पुण्यात गेलेलो आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी जेव्हा नोकरी शोधत होतो तेव्हा मला एका मित्राकडून digital marketing या कन्सेप्टबद्दल त्यांनी मला माहिती सांगितली आणि मला विचारलं की तू जॉब करशील का. तर मला ही कन्सेप्ट माहीत नसल्यामुळं मी थोडासा रिसर्च केला आणि मला लक्षात आलं की हे आपण जे इंटरनेट वापरतो त्याच्या रिलेटेडच ही गोष्ट आहे आणि मला त्या गोष्टीमध्ये करिअर करण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला आणि मी ब्रेनस्टॉर्म फोर्स नावाच्या कंपनीमध्ये as a digital marketing trainee join झालो. मला एकूण सा साडेआठ वर्षाचा अनुभव आहे डिजिटल मार्केटिंगमध्ये. मी बऱ्याच कंपन्यांमध्ये डिजिटल मार्केटर म्हणून नोकरी केलेली आहे, पण आता सध्या मी व्यावसायिक आहे. सत सध्या मी स्वतःची digital marketing एजन्सी चालवतो, एका कंपनीचा को फाउंडर आहे. तर digital marketing करिअरसाठी किती चांगलं आहे, किती वाईट आहे किंवा डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर कोणाकोणाला करता येतं ह्या ह्या संदर्भात आपण बोलूया. डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर अशा प्रत्येक माणसाला करता येतं की ज्याचं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत झालेलं आहे, ज्याला इंग्लिश बऱ्यापैकी समजतं, बोलता येतं, लिहिता येतं आणि ज्याला इंटरनेटचं नॉलेज आहे. इंटरनेट ॲक्सेस कसं करायचं, इंटरनेटवर सर्फ कसं करायचं, इंटरनेटमधनं माहिती कशी मिळवायची या संदर्भातनं नॉलेज जर असेल तर तुम्ही digital marketing करू शकता. digital marketing कोणाकोणासाठी असतं? digital marketing आजकाल सगळ्यांसाठी जवळजवळ कंपल्सरी झालेलं आहे. प्रत्येकजण माहिती मिळवण्यासाठी, सर्व्हिस मिळवण्यासाठी किंवा आपल्या बिझनेस रिलेटेड प्रमोशन करण्यासाठी डिजिटल मार्केटिंगवर रिलाय झालेला आहे, डिजिटल मार्केटिंगवर अवलंबून राहिलेला आहे. प्रत्येक बिझनेस ह्याला जर एक्सपांड करायचा असेल, मोठ्या वरच्या लेवलपर्यंत जायचं असेल तर वेबसाईट बनवणं आणि आपल्या बिझनेसचा, आपल्या सर्व्हिसेसचं प्रमोशन करणं हा डिजिटल मार्केटिंगचा एक पार्ट येतो. तर मग digital marketing कोण कोण करू शकतं? जसं मी आधी म्हणालो की तुमचा जर बिझनेस असेल तर तुम्ही तुमच्या बिझनेससाठी एखादा डिजिटल मार्केटर हायर करू शकता, किंवा जर तुम्ही जॉब करत असाल, मार्केटिंगचा जॉब असू दे किंवा इतर कुठलाही, तर डिजिटल मार्केटिंगचं नॉलेज जर तुम्हाला असेल तर त्याचा थोडासा पुश तुम तुम्हाला तुमच्या जॉबमध्ये थोडासा अपग्रेड करून देऊ शकतो किंवा तुम्हाला इन्क्रीमेंट मिळवून देऊ शकतो. digital marketing ही जी कॉन्सेप्ट आहे ही अम्ब्रेला कॉन्सेप्ट आहे. ह्याच्या आतमध्ये बऱ्याच कॉन्सेप्ट्स आहेत. सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन झालं, सोशल मीडिया Marketing झालं, ॲडवर्ड्स झालं, ॲफिलिएट झालं, इन्फ्लुएन्सर Marketing झालं, या सगळ्या गोष्टी डिजिटल मार्केटिंगमध्ये येतात. Digital प्लॅटफॉर्म्सचा वापर करून आपण ज्या ब्रँड्सचं, सर्व्हिसेसचं प्रमोशन करतो त्याला digital marketing म्हणतात.